दावणीतला बैल आहे.
लक्ष आहे धावणीतला, मोठा लक्ष, मोठ्या लक्ष आहे धावणीतला आणि कुठं ना कुठं दिसतो थोडा पण त्याच्यासारखा.
मोठा लक्ष. हो.
काय सांगाल गाडी?
आमची मित्राची गाडी होती, अभिषेक पवारचा शिट्टी होता आणि गोलवलीची गाडी होती. गोलवलीच्या नावाने गाडी फिरली होती. अभिषेक आमचे मोठे बंधू आहेत.
एक
मोठे पण
एक मैत्रीपूर्ण आमची शर्यत झाली.
मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची.
खाली खेळायचं म्हणून अड्ड्यात. चला आल्या तर
हा, ते आता मला ते भेटले दिवशी जाताना, बोले आपली गाडी जमली, आपलाच बैल आहे बोले. ते आमचे बंधूच आहेत, मी दादाच बोलतो त्यांना. काय काय विषय नाही, काय विषय नाही, ते हसून घेऊन आमच्या गाड्या होतच.
<laughs> असंच प्रेम राहायला पाहिजे असं.
हा, काय विषय नाही.
बरोबर आहे. मित्रांनो, आपल्या समोर आहे सर्जा. बघा, आताच गुलाल झाले, यांच्याशी बोलूया. दादा, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
काय नाही, आमची गाडी मस्तपैकी झाली. सिंगम बेडा ग्रुप बदलापूर, सर्जा बदलापूरचा.
बदलापूरचा. आणि दादा, लक्ष आहे धावणीतला, मोठा लक्ष, मोठ्या लक्ष आहे धावणीतला आणि कुठं ना कुठं दिसतो थोडा पण त्याच्यासारखा.
लक्षाच्या दावणीतला बैल आहे. मोठा लक्ष. हो.
काय सांगाल, गाडी आज खूप चांगली झाली. समोरून पायऱ्याला सूर्या होता.
सूर्या होता.
सूर्याला भरपूर दिवस झाले तर नाव देतोय दादा, पण त्याच्या नावाला काही जोड होतच नव्हता, पण आज झाला.
हो.
तुम्ही नाव फिरवलं, काय केलं?
आणि आमच्यावरती नाव फिरलं.
तुमच्यावर नाव फिरवला. समोरून कुठली गाडी होती?
आमचं नाव होता. समोर होता हे आपला रणवीर होता आणि शिट्टी नावाचा एक बैल होता चिखलोली
चिखलोलीचा
DSPचं शिट्टी आणि बोलोलीचा रणवीर.
देस.
रणवीर. मग काय सांगाल सर्जाविषयी?
आणि बैल तर आमचा
सर्जा म्हणजे सर्जा, ते लक्षारखाच खालदा निघतो आपला.
पब्लिकचा भिताड येतो पण आमचा.
हा ग, पब्लिकनी पलतो का?
पब्लिकनी.
आणि सूर्या आतून.
सूर्या आतून लक्षानंतर त्याने आमचं चांगलं नाव ठेवलेलं आहे.
चालेल.
बेड्याचं नाव ठेवला होता.
समीर शेठ कदम, लंगडे आमचे समीर शेठ कदम.
समीर शेठ का?
हा, चल बोल आता दोन शब्द पटकन.
दादा बोला.
काय म्हणता?
आज गुलाल झालंय विशेष या बालद्या पण कसं काय नाव कितीचं होतं, काय होतं काय
आपला अर्धा कोंडा 6000 नाव होता कार्तिक किरण राऊत, कुमारी कार्तिक किरण राऊत, सिंगम बेडा ग्रुप या नावाने गाडी बोलते आपले.
नाव? तुम्ही नाव दिलं.
नाव आपला रोज अड्ड्यामध्ये असतो, कुठल्याही अड्ड्यात नाव असतो आपला.
आणि पैऱ्यामध्ये आज सूर्या कसा आला?
तो का नियोजन मी करतो, आमचं वेगवेगळे नियोजन असतात, एकच नियोजन नाही ठेवत आम्ही कधी.
आणि दादा, हा लक्ष धावणीचा आहे हा सर्जा.
हां, सर्जा.
काय सांगाल मग लक्षाच्या धावणीचा म्हटलं तर खूप चांगली वैशिष्ट्य त्याच्यामध्ये असतीलच लक्षासारखी.
हा, तो त्या गुन्हा बघूनच आम्ही घेतला ना त्याला. गाडीतलं वासरू घेतलेलं आहे, 1,25,000चा वासरू आहे. बस बरंच आम्हाला नाव केलं त्याने.
नाव केलं आणि करील पण याच्या पुढे.
हो ना,
कधी घेतला मग यो?
ते वासराला घेऊन 3 वर्ष आले आमच्याकडे.
3 वर्ष झाली.
आता असताना आम्ही गाडीत घेतलेलं आहे.
आणि आता 3 वर्ष झाली तुमच्याजवळ आहे तो.
हां,
किती बिंजोड झाले दादा याचे
आता हे जी लगातार ही नववी बिंजोड आहे.
या सीझनची?
हां, आम्ही बिंजोडचीच गाड्या करतो.
म्हणजे बिंजोरच्याच
आम्ही आम्ही नावच फिरवतो, कोणत्यावर नाव देतो. आमचं नाम कायम असतो नाव आमचं.
नाव तुमचा बिंजोरला असतोच, एक नंबरमध्ये गाडी पण.
हां, कायम असो. कुमारी कार्तिक किरण राऊत सिंगम बेडा ग्रुप हा नाव कायम असतो आमचा.
हां, बरोबर आहे दादा, आनंद होतोय खूप. आज सूर्या पण किती दिवस त्याला पण नाव नव्हतं होत आणि आज तो पैऱ्यां पळाला, त्यांनी पण गुलाल घेतलाय. खूप चांगले शुभेच्छा दादा तुम्हाला.
आपला कसं आहे, आपला नियोजन काम करतो, गुलाल तिथे होणार तशीच गाडी करतो, त्याचं आपलं रिटर्न जायचं घरी.
दादा, समोरची गाडी पण चांगली, तिला स्पीड होता, काय बोलाल त्या गाडीविषयी?
ती आमची मित्राची गाडी होती. अभिषेक पवारचा शिट्टी होता आणि गोलवलीची गाडी होती. गोलवलीच्या नावाने गाडी फिरली होती. अभिषेक आमचे मोठे बंधू आहेत.
एक
मोठे पण
हां, एक मैत्रीपूर्ण आमची शर्यत झाली.
मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची.
खाली खेळायचं म्हणून अड्ड्यात चला आल्यावर तर
हां, ते आता मला ते भेटले दिवशी जाताना, बोले आपली गाडी जमली, आपलाच बैल आहे बोले. ते आमचे बंधूच आहेत, मी दादाच बोलतो त्यांना कायम.
<laughs> असंच प्रेम राहायला पाहिजे
काय विषय नाही, काय विषय नाही, ते हसून घेऊन आमच्या गाड्या होतच.
असं.
हां, काय विषय नाही.
बरोबर आहे, कारण हा खेळ पाहिजेच आपल्याला बिंजोरमध्ये. मैत्रीच्या जितक्या होतील ते आणि सर्व मैत्रीचेच होतात आता बघायला गेलं तर.
हां, मैत्री, आता मैत्रीमध्ये शर्ती करायला लागतात ना.
दादा, प्रवीण दादाच्या अड्ड्याविषयी काय सांगशील आजचं नियोजन?
तरी त्याचा अड्ड्याचं नियोजन एक नंबर असतो कायम. आजची फाटी, त्यांचं नियोजन, बॅरिगेट आहे एकदम पद्धतशीर आहे. आपलं पण आता कासगावची फाटी तयार करायला लावले. आपली फाटी पण मोठी चांगली. मागच्या टायमाला दोन मैदान घेतले आपण, लय मोठे मैदान घेतले. आता पण फाटीचं काम चालू आहे आपल्या.
मग किती दिवसांनी बघायला भेटेल ती पाठी?
आपल्या बघू आता तारीख जशी भेटेल तशी, आता आपले कमिटीला तारीख देईल, त्यानंतर आपण मैदान तर सज्ज करायला लावले सज्ज, म्हणजे अर्धा काम तर झालं.
म्हणजे कमिटीचा नियम आपल्याला फॉलो करायचा आहे.
हां, कमिटीचे नियम आम्ही मैदान घेणार.
चालेल
दिसणार नाही आमचा माणूस.
दादा, अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
दादा, गाडी चांगली झाली.
हो.
कोण होता पायऱ्यामध्ये आज याच्या?
किरण शेट्टी राऊतचा सर्जा.
आणि समोरून?
समोरून गोळीवली पांडुरंगवाडीचा रणवीर आणि मला वाटतं DSP ग्रुपचा कुठला नवीन तो शिट्टी.
शेट्टी.
हां.
झाली चांगली गाडी झाली.
हो, पहिली सुरुवात चांगली झाली बैलाची मुंबई.
सुरुवात, आज पहिलाच गुलाल झाला भरपूर दिवसानंतर.
पहिलाच गुलाल या सीझनचा, मुंबई सीझनचा पहिला.
तर या सीझनचा पहिला गुलाल, पहिला गुलाल आणि चार अड्ड्यामध्ये नाव देऊन कुठं ना कुठं आज गुलाल झाला तो.
हो.
मग कसा आनंद आहे?
आनंद तर आहे, तुम्हाला माहिती आहे ना, आनंद आपला साधा असतो.
पण सूर्या बैलावर तुम्ही अपेक्षा ज्या करता त्या पूर्ण करतो तो नक्की.
तो ठेवणारच जोपर्यंत आपला आहे, तुम्हाला माहिती आहे कनेक्शन काय आहे त्याच्याशी.
हो, चालेल दादा, आज खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
भेटू पुढच्या अड्ड्यामध्ये. हा काय.
भेटू भेटू.